मागच्या काही वर्षात कायमच BSNL ही सरकारची टेलिकॉम कंपनी डबघाईला आल्याच्या बातम्या येतात. जर BSNL ही सरकारची कंपनी नसती तर ही कंपनी कधीच बुडाली असती असंही म्हटलं जातं. पण सरकारकडून कायमच ही कंपनी वाचवण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न केले गेले. कधी फोर जी आणण्यासाठी तर कधी कर्जासंबंधी सरकारनं BSNLला मदत केली. दोन हजार एकोणीसमध्ये एकोणसत्तर हजार कोटी, दोन हजार बावीसमध्ये एक पॉईंट चौसष्ट लाख कोटी तर दोन हजार तेवीसमध्ये एकोणनव्वद हजार सत्तेचाळीस कोटी असा एकूण तीन पॉईंट दोन लाख कोटी रुपयांचा निधी सरकारनं BSNLला दिला. पण तरीही BSNLच्या स्थितीत फार काही फरक पडला नाही. पण आता BSNL बाबतीत कॅगचा जो अहवाल समोर आलाय तो धक्कादायक आहे. एकीकडं BSNLला स्वतःला वाचवणं अवघड झालंय तर दुसरीकडं BSNLनं रिलायन्स जिओ सारख्या कंपनीला तब्बल सतराशे सत्तावन्न कोटी रुपयांची सूट दिल्याचं कॅगच्या अहवालात सांगण्यात आलंय. BSNLनं रिलायन्सला दिलेली ही सूट आजकालची नाही तर दोन हजार चौदा पासून जिओला ही सूट मिळत आली आहे. तसंच BSNLनं जिओसोबत झालेल्या मास्टर सर्व्हिस ॲग्रीमेंटचंही पालन केलं नाही असंही सांगण्यात येतंय. काय होतं हे ॲग्रीमेंट? कॅगच्या अहवालात काय आहे? BSNLचं सतराशे सत्तावन्न कोटींचं नुकसान होण्यामागची कारणं काय? याचा परिणाम नक्की काय होईल आणि या प्रकरणाचं पुढे काय होणार तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सगळ्यात आधी कॅगच्या अहवालात काय सांगण्यात आलंय ते पाहूयात. कॅगने या आठवड्यात एक अहवाल प्रसिद्ध केला. या अहवालात BSNL कडून रिलायन्स जिओला सूट मिळाल्यामुळं सरकारचे सतराशे सत्तावन्न कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगितलंय. BSNLनं रिलायन्स जिओला केवळ वेळेवर इन्व्हॉइसेस पाठवले नाहीत, त्यातून इतकं मोठं नुकसान झाल्याची माहिती कॅगने दिली आहे. कॅगने यावरून BSNLनं बिलिंग सिस्टीम अपडेट करून याकडे गांभीर्यानं लक्ष द्यायला हवं होतं, जिओसोबत झालेलं ॲग्रीमेंट पाळायला हवं होतं अशी ही टीका BSNLवर केली आहे. आता हे नुकसान नेमकं कसं झालं ते समजून घेण्यासाठी आपल्याला हे सगळं प्रकरण समजून घ्यावं लागेल. जिओ लॉन्च झालं ते दोन हजार सोळामध्ये, पण त्यासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर आणि इतर गोष्टींची तयारी रिलायन्सनं आधीपासूनच सुरू केली होती. त्याच अंतर्गत दोन हजार चौदामध्ये जिओ आणि BSNL मध्ये एक एम एस ए म्हणजेच मास्टर सर्व्हिस ॲग्रीमेंट झालं. या ॲग्रीमेंटनुसार जिओला सरकारची कंपनी BSNLचं इन्फ्रास्ट्रक्चर जसं की मोबाईल टॉवर, लाईट आणि जमीन वापरण्याची परवानगी मिळाली. जिओने या गोष्टींचा वापर केल्याच्या बदल्यात BSNLला पैसे देणं हे ॲग्रीमेंटचा भाग होतं. या ॲग्रीमेंट करण्यामध्ये काही चुकीचं नव्हतं, कारण सरकारची कंपनी म्हणून BSNLचं नेटवर्क त्यावेळी जितक्या दूरवर पसरलं होतं तितकं कोणत्याच प्रायव्हेट कंपनीला तेव्हा करता आलं नव्हतं. त्यामुळं टेलिकॉम कंपन्यांमध्ये अशा प्रकारे एकमेकांचे नेटवर्क वापरून आपल्या सर्व्हिसेस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी करार केले जातात. मग चूक कुठे झाली आणि BSNLचं नुकसान नेमकं का झालं? तर यामागचं पहिलं कारण म्हणजे BSNLनं जिओला बिल पाठवलंच नाही. एम एस नुसार जिओकडून BSNLनं इन्फ्रास्ट्रक्चर वापरल्याच्या बदल्यात जो चार्ज घ्यायचं ठरलं होतं तो चार्ज किती झाला, त्याचं बिल दर महिन्याला किंवा वर्षाला जिओला पाठवायला पाहिजे होतं. पण BSNLनं दोन हजार चौदा पासून जिओला असं काही बिल पाठवलंच नाही, कारण BSNLनं या संदर्भात काही बिलिंग रेकॉर्ड ठेवलेच नाहीत. त्यामुळं आजही जिओकडून किती पैसा BSNLला यायला पाहिजे त्याचा केवळ अंदाजच बांधला जातोय.
प्रत्यक्ष रक्कम यापेक्षा जास्त किंवा कमीही असू शकते. कॅगनं देखील अंदाजावरूनच सतराशे सत्तावन्न कोटींचं नुकसान झाल्याचंही सांगितलंय. या सगळ्यात बीएसएनएलचं ढिसाळ व्यवस्थापन जबाबदार असल्याचं कॅगचं म्हणणं आहे. बीएसएनएलचं नुकसान होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे जिओकडून बीएसएनएलच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर ॲडिशनल टेक्नॉलॉजी लावण्यात आली, त्याचेही चार्जेस बीएसएनएलने घेतले नाहीत. खरं तर एम एस एमध्ये ठरलं होतं की रिलायन्स जिओनं जर बीएसएनएलच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर फोर जी फाय जी सारखी नवी टेक्नॉलॉजी लावली तर इन्फ्रास्ट्रक्चर वापरण्याच्या चार्जेससोबत ती नवीन टेक्नॉलॉजी लावल्याचे अतिरिक्त चार्जेस देखील द्यावे लागतील. पण बीएसएनएलनं तेही केलं नाही. थोडक्यात एम एस एमध्ये ठरलं होतं त्यातली एकच गोष्ट पूर्ण होत राहिली, ती म्हणजे जिओ बीएसएनएलच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर करेल. जिओनं पैसे द्यायचे हा ॲग्रीमेंटचा भाग पूर्णच करण्यात आला नाही. बीएसएनएलचं नुकसान होण्यामागचं तिसरं कारण म्हणजे दरवर्षी जागा किंवा वस्तू यांच्या किमती काही ठराविक दरानं वाढतात. सरकारच्या इन्फ्रास्ट्रक्चरला देखील ते लागू होतं. म्हणजे काय तर एम एस एमध्ये सुरुवातीला जिओनं बीएसएनएलला द्यायचे जे चार्जेस ठरले असतील त्यात कालांतरानं वाढ व्हायला सुरुवात झाली. ही वाढीव शुल्क बीएसएनएलनं त्या चार्जेसमध्ये लावून ते जिओकडून वसूल करायला पाहिजे होतं, पण तसं न झाल्यामुळं वाढीव एकोणतीस कोटींचं नुकसान झालं. बीएसएनएलला नुकसान होण्याचं चौथं कारण म्हणजे टेलिकॉम इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हायडर्सकडून लायसन्स फी न घेणं. देशात काही टेलिकॉम इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हायडर कंपन्या आहेत, त्यांच्याकडून काही सर्व्हिसेस घेतल्याच्या बदल्यात बीएसएनएलनं या कंपन्यांना रेव्हेन्यू दिला, पण या रेव्हेन्यूमधून लायसन्स फी बीएसएनएलनं कट करून घ्यायला हवी होती, ती केलीच नाही. त्यामुळं बीएसएनएलला अडतीस पॉईंट छत्तीस कोटींचं नुकसान झालंय. या सगळ्यावरून ही केवळ एक अकाउंटमधली चूक असू शकत नाही. दुर्लक्ष केल्यामुळं कंपनी बुडण्याची वेळ आली, तरीही व्यवस्थापनानं याबाबत काहीच कसं केलं नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सरकारच्या कंपनीचं नुकसान म्हणजे टॅक्स पेयर्सचं आणि सरकारच्या निधीचं नुकसान झालंय. सरकारनं जिओला इतकी मोठी सूट देऊन स्पर्धक असणाऱ्या व्ही I, Airtel कंपन्यांचं नुकसान केल्याचंही बोललं जातंय. जिओ एक अशी टेलिकॉम कंपनी आहे जिला डिसेंबरमध्ये ट्रायनं देशातली सगळ्यात मोठी टेलिकॉम सर्व्हिसेस प्रोव्हायडर कंपनी असल्याचं जाहीर केलं होतं. जिओचे देशात शेहेचाळीस पॉईंट एकावन्न कोटी युजर्स आहेत, तर दुसऱ्या नंबरवर असणाऱ्या एअरटेलचे युजर्स अडतीस पॉईंट त्रेपन्न कोटी आहेत. त्यामुळं जर एखाद्या बुडणाऱ्या कंपनीला बीएसएनएलनं सूट दिली असती तर त्यामागचं कारण समजून घेता आलं असतं. आधीच देशात एक नंबर असणाऱ्या कंपनीला इतकी सूट का देण्यात आली हाही प्रश्न महत्त्वाचाच आहे. दोन हजार दहा पासून बीएसएनएलच्या नफा तोट्याचा विचार केला असता एक दोन वर्ष वगळता इतर वर्षी बीएसएनएलचं नुकसानच झालंय. आजवर बीएसएनएलचं जवळपास एक पॉईंट दहा लाख कोटींचं नुकसान झालं असल्याचा अंदाज आहे. ज्यावेळी इतर प्रायव्हेट कंपन्या बाजारात येत होत्या त्यावेळी बीएसएनएलनं कंपनीच्या नेटवर्कचा वापर करून त्यांच्याशी स्पर्धा करायला हवी होती. फोर जी, फाय जी यांसारख्या नव्या टेक्नॉलॉजी लवकर स्वीकारून त्या ग्राहकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे होत्या, पण तिथे बीएसएनएल मागं पडली.
सरकारी कंपनी असल्यामुळं इथं नोकरी करणाऱ्या लोकांची संख्या दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास दीड लाखांवर गेली होती. कंपनीच्या रेव्हेन्यूचा जवळपास सत्तर टक्के भाग एम्प्लॉई कॉस्टमध्ये जायचा असंही सांगण्यात येतं. तसंच बी एस एन एलनं अजून फोर जीच्या सेवाही तितक्या परिणामकारकपणे सुरू केल्या नाहीयेत. इतर कंपन्यांच्या तुलनेत बी एस एन एल ग्राहकांना तितक्या सेवाही देता येत नाहीत. तसंच बी एस एन एलच्या रिचार्जच्या किमतीही प्रायव्हेट कंपनीच्या तुलनेनं कमी आहेत. त्यामुळं बी एस एन एलचा ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर म्हणजे प्रत्येक ग्राहकाकडून मिळणारी सरासरी रक्कमही कमी आहे. थोडक्यात सांगायचं तर स्वतःचं नुकसान करून घेत बी एस एन एलनं जिओला इतकी सूट दिली आहे, पण यानंतर काय होणार? जिओनं पैसे देणं बंधनकारक होतं, त्यामुळं आता हा पैसा जिओकडून वसूल केला जाऊ शकतो का? तर बी एस एन एल जिओकडून हा पैसा घेऊ शकते, मात्र आजवर त्याचं काही रेकॉर्डच ठेवलं गेलं नसल्यामुळं हे पैसे मिळणार की नाही हाही प्रश्नच आहे. मात्र बी एस एन एलच्या ज्या अधिकाऱ्यांनी हे बिलिंग न ठेवण्याची चूक केली त्यांच्या विरोधात आता कारवाई होऊ शकते. तसंच या सगळ्याची संसदीय समितीकडून चौकशी केली जाण्याचीही शक्यता आहे. दोन हजार चौदा मध्ये केंद्रात भाजपची सत्ता आली. भाजपवर उद्योगपतींनाच श्रीमंत करत असल्याचे आरोप होतात. अशात जिओला सूट मिळाली तीही दोन हजार चौदा पासूनच. त्यामुळं या सगळ्यावरून पुन्हा एकदा भाजपवर टीका केली जाते. तुम्हाला याबाबत काय वाटतं? यामागे बी एस एन एलचा ढिसाळ कारभार आहे की एका मोठ्या उद्योगपतीला मिळालेली मदत? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.